हॅलो नमस्ते फ्रेंड्स, आज आपण पाहूया आजच्या भागात काय होतं आहे ते. यशचे वडील अनुष्काला म्हणत असतात, तू आलीस ना आज, काही का काळ असेना पण एकदम बरं वाटलं बघ, पहिल्यासारखं वाटलं, हसणं खेळणं, जणू काय मध्ये काही घडलंच नाही. आणि खरं म्हणजे तू परीला सावरलीस. Thank you म्हणून तुझ्या उपकारातून मोकळं व्हायचं नाही मला, अगदी खरं सांगतो हां. आजोबा तुम्ही असं बोलून मला परकं करताय. अरे असं नाही, तुला लक्षात आलं असेल की घरातून सुनबाई गेल्यापासून घरात कोणीही सावरलेलं नाही आहे. आमचं एकमेकांपासून खोटं खोटं हसणं चालू असतं. आम्ही असं दाखवतो की आम्ही खुश आहोत, पण तसं नाही. तो आलीस ना, काही काळ असे ना पहिल्यासारखं वाटलं. असं वाटलं की जसं काही जे घडून गेलं ते स्वप्नच आहे. जसं की आपण गाढ झोपेतून एकदम उठतो ना स्वप्नातून, तसं वाटलं. आणि मला आता असं वाटतं की यापुढे सगळं काही चांगलं होणार आहे. म्हणजे आज परीशी तू खेळताना पाहिलं, हुबेहूब आमची सुनबाई. तू किचनमध्ये होतीस ना, तिलासुद्धा किचनमध्ये जायला खूप आवडायचं आणि तिच्या हातानं सर्वांना खायला घालायची आणि ती कोणाच्याही मदतीला धावून यायची, जसे तू आज आमच्या मदतीला आलीस. अनुष्का, यशशी लग्न करशील? म्हणजे माझी सुनबाई होशील? अनुष्का म्हणते, लग्न पप्पा नाही होऊ देणार. आणि तुम्हाला माहीत आहे तुमच्यामध्ये आणि पप्पांमध्ये बिझनेस, आणि पप्पांनी माझं लग्न ठरवलं आहे, मी त्यांचं मन नाही दुखवू शकत आजोबा. यशचे वडील म्हणतात, ठीक आहे. अनुष्का मनात बोलू लागते, माझं यशवरचं प्रेम सत्यात उतरलं असतं तर किती बरं झालं असतं. मी या घरात आले असते, मलाही जिव्हाळा, प्रेम, माया सगळं अनुभवता आलं असतं. पण नाही, पप्पांना मी वचन दिलं आहे. आजोबा म्हणतात, ठीक आहे, मला खात्री आहे ज्या घरात तू जाशील त्या घरात तू सर्वांना सुखी ठेवशील. पुढे आपण पाहतो मिथिला स्वयंपाकघरात असते. तेवढ्यात तिथे त्यांची वहिनी येते आणि म्हणते, तू काल जिला घेऊन आलीस ती अनुष्का कुठे आहे? तर मिथिला म्हणते, ती अनुष्का नाही, नेहा आहे. ती सम्मी म्हणते, तुला कोणी सांगितलं नाही का ती नेहा नाही अनुष्का आहे, अनुष्का मेहता. मिथिली म्हणते, छे काहीतरीच काय, तुम्ही मुद्दामून खोटे बोलत आहेत ना, असे होऊच शकत नाही, ती नेहा आहे. त्यांची वहिनी म्हणते, तू यशला जाऊन विचार. मी स्वतःशीच बोलू लागते, तू सगळं माझ्या मनासारखे करतेस, आता तू जाऊन यशला विचारणार आणि यशला सर्व खरं सांगावे लागणार परीसाठी. आपण इकडे पाहतो रितेश म्हणतो, अनुबाई चला निघूया. अनुष्का म्हणते, रितेशभाई मला 5 मिनिट देता, मी ना परीला भेटून आले, तुम्ही खाली जाऊन थांबा, मी आले लगेच. तिथे एकजण येते आणि म्हणते, तुम्ही अनुष्का ना, अनुष्का मेहता, आणि इथे कसं काय आला? त्या सीमेने बोलवला का तुम्हाला यश सरांना फसवण्यासाठी? मला सांगा, तिने काही लग्नाचा कॉन्ट्रॅक्ट लिहून घेतला आहे का? असे काही आहे का, म्हणजे लग्नाच्या बदल्यात प्रॉपर्टी, म्हणजे एक हात से दो और दुसऱ्या हात से लो. अनुष्का म्हणते, तुम्ही काय बोलताय आणि कोण आहात तुम्ही?
ती म्हणते, sorry, I am extremely sorry. कसे आहे ना, या घरात कोण येणार कोण जाणार ती सिमी ठरवते. प्रत्येकाला स्वतःच्या तालावर नाचवते ती बाई आणि कोणालाही काही फरक पडत नाही. अगदी यश सरांनासुद्धा काही कळत नाही. तुला खरं सांगू का, त्या सिमी चौधरीला ना चौधरींची सगळी संपत्ती काबीज करायची आहे. म्हणजे का तिला परीसाठी आई नको आहे आणि यश सरांसाठी पार्टनरसुद्धा नको आहे तिला. तिला हवे आहे एक एजंट जी तिला सर्व प्रॉपर्टी मिळवून देईल. तिने ना मला या सगळ्यांमध्ये माझा वापर केला आहे आणि मला तिच्या तालावर नाचवले आणि वेळ आल्यावर ना तिने माझ्यावरच सगळं डाव उलटवला आहे. तुम्हाला खरं सांगते, तिने माझ्या हाताला धरून तिने मला घराबाहेर काढलं आहे. अनुष्का म्हणते, पण आज तुम्ही इथे का आला आहे? ती म्हणते, कसे आहे ना, मी गरीब घरातून असले ना तरी मोठी स्वप्ने पाहणारी एक स्वाभिमानी मुलगी आहे. पण माझंसुद्धा चुकलं. पण माझ्यावरती लागलेला आरोप आणि हाताला धरून बाहेर काढलेले हे सर्व माझ्या डोळ्यासमोर येतं आणि किती ठरवलं ना तरी पण हे आरोप मला शांत बसू देत नाहीत. म्हणून आली आहे मी आज यश सरांना सर्व काही खरं सांगायला आणि त्यांना अलर्ट करणार आहे मी. अनुष्का म्हणते, ठीक आहे, हे सगळं करायला मला तुमची मदत लागेल. आपण वाचवू यशवर्धनला. पुढे आपण पाहतो मिथिली जाऊन यशला विचारते की ती नेहाच आहे ना? यश म्हणतो, ती नेहा नाही आहे, तिच्यासारखी दिसते पण नेहा नाही, ती अनुष्का आहे. मिथिली म्हणते, तू खोटं बोलतोयस, तुम्ही सगळे फसवताय मला, मस्करी करतोयस ना तू? आणि ती खूप रडू लागते. आता सिमी म्हणते, तू काय करतोयस यश? बघितलं खरं काय ते समजल्यावर अशी अवस्था झाली तिची. जर हे परीला समजलं तर अवघड व्हायचं. यश म्हणतो, काकू तू गोळ्या तरी घे, पाणी तरी पी. तेवढ्यात तिथे अनुष्का येते. आजचा भाग इथेच संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा पुढचा एपिसोड.